नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत करते. फक्त 3 साहित्यापासून तयार होणारी तोंडात टाकताच विरघळणारी तिळगुळ वडी आज आपण बनवणार आहोत. तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूत तिळाची वडी बॅचलरही एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतील. ही मऊसूत तिळाची वडी बनवण्यासाठी पाक बनवायचीही अजिबात गरज नाही. तर मग मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ वडी नक्की ट्राय करून बघा. तेच तेच लाडू खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची तिळगुळ वडी तुम्ही या संक्रांतीला जरूर करा. व्हिडिओ सुरू करण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. तिळाची वडी बनवण्यासाठी वाटी किंवा कप कोणतेही प्रमाण घ्या आणि फक्त 3 साहित्यापासूनच आपली इथे तिळाची मऊसूत वडी छान तयार होणार आहे. त्यासाठी मी 100 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहे, तसेच 100 ग्राम तीळसुद्धा घेतलेले आहे आणि 250 ग्राम गूळ घेतलेला आहे. तिळगुळ शेंगदाणा मऊसूत वडी बनवण्यासाठी सर्वात आधी शेंगदाणे आपण छान कुरकुरीत होतपर्यंत भाजून घेऊया. शेंगदाणे छान मंद आचेवरती 3 ते 4 मिनिट छान भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतमध्ये सुद्धा छान खुसखुशीत भाजले जातील. येथे आपले शेंगदाणे भाजून तयार झालेले आहे. आता सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा याच कढईमध्ये 100 ग्राम तीळसुद्धा अशाच प्रकारे मंद आचेवरती छान खुसखुशीत होतपर्यंत भाजून घेऊया. जोपर्यंत तीळ छान तडतड उडत नाही तोपर्यंत आपल्याला छान मंद आचेवरती तीळ भाजून घ्यायची आहे. येथे आपली तीळसुद्धा भाजून झालेली आहे. आता तीळसुद्धा एका प्लेटमध्ये थंड करायला काढून घेऊया. येथे शेंगदाणेसुद्धा छान थंड झालेले आहे. आता सर्व शेंगदाण्याची साल काढून घेऊया. शेंगदाणे छान थंड झाले की साल निघायला अजिबात वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटांमध्येच सर्व शेंगदाण्याची साल निघून जाते. अशा प्रकारे आपण सर्व शेंगदाण्याची साल इथे काढून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची पूड काढून घेऊया. येथे शेंगदाणा पावडर आपल्याला जाडसरच काढायची आहे, एकदम अजिबात बारीक करू नका, नाहीतर शेंगदाण्याला तेल सुटत असते. अशा प्रकारेच आपल्याला शेंगदाण्याची पूड हवी आहे. तुम्ही बघू शकता थोडी दरदरीच इथे मी शेंगदाण्याची पावडर काढून घेतलेली आहे.
आता पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ पावडरसुद्धा काढून घेऊया. तीळ पावडरसुद्धा आपल्याला थोडी जाडसरच काढायची आहे. इथे मी थोडी तीळ बाजूला ठेवत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारेच आपल्याला तीळ पावडरचं स्ट्रक्चर हवं आहे. जास्त जर बारीक केली तर तीळसुद्धा तेल सोडते, त्यामुळे आपल्याला थोडी दरदरीतच तिळाची पावडरसुद्धा काढून घ्यायची आहे.
तिळाची वडी बनवण्याकरता सर्वात आधी गॅसवरती मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमच तूप घेऊया. इथे तूप गरम झालेले आहे आणि आता यामध्ये 200 ग्राम आपण जे गूळ घेतलेले होते ते घालूया. गूळ पातळ व्हायला अजिबात वेळ लागत नाही. हार्डली 5 ते 7 मिनिटांमध्ये इथे आपले गूळ छान पातळ होत असते. गूळ पातळ करत असताना आपण यामध्ये तूप जर घातले तर वडीला छान सुरेख कलर येत असतो. त्यामुळे 1 चम्मच तूप इथे कुठलीही वडी बनवत असताना जरूर घाला. गुळाला पाक येतपर्यंत इथे आपल्याला गरम करायचं नाही आहे. हार्डली गुळाला बबल्स येतपर्यंतच आपल्याला येथे छान पातळ करून घ्यायचं आहे. गूळ पातळ होतपर्यंत वडा बनवायची पूर्वतयारी करून घेऊया. त्यासाठी मी येथे एक ताट घेतलेला आहे आणि ताटावरती थोडं तूपसुद्धा घेतलेलं आहे. हे तूप छान आपण सर्व ताटाला लावून घेऊया. अशा प्रकारे आधीच आपल्याला वडा बनवायसाठी ताट तयार ठेवावे लागते. जेव्हा मिश्रण गरम असते त्याच वेळेस आपल्याला ताटामध्ये मिश्रण काढून घ्यायचे आहे. त्यामुळे ही पूर्वतयारी आधीच करणे गरजेचे आहे. वडी बनवण्यासाठी येथे मी ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे, तोच तुम्ही सुद्धा गूळ वापरा. इथे चिक्कीचा गूळ वापरू नका, नाहीतर आपली जी वडी आहे ती एकदम कडक होत असते. इथे गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता फक्त बबल्स येतपर्यंत आपल्याला थोडं शिजवून घ्यायचे आहे. इथे गुळाला छान बबल्स आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच आपण यामध्ये शेंगदाणा पावडर आणि तीळ पावडर टाकून घेऊया. तुम्ही आधीसुद्धा शेंगदाणे आणि तीळ पावडर एकत्र करून ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये आपण जी अख्खी तीळ काढून ठेवलेली आहे ती घालूया. त्यानंतर यामध्ये थोडी वेलची पावडरसुद्धा घालूया. वेलची पावडर घातल्यामुळे आपल्या वड्या छान टेस्टी बनतात आणि सुगंधितही होतात.
आता गरम गरमच हे मिश्रण आपल्याला लगेच मिक्स करून घ्यायचे आहे. वड्याचे मिश्रण फास्टमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अजिबात वेळ न घालवता येथे आपल्याला सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता गरम गरमच हे मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया. ज्या ताटाला आपण आधीच तूप लावून ठेवलेलं आहे त्या ताटामध्ये लगेचच गरम गरम मिश्रण काढून घेऊया. म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान होतील आणि हे जे मिश्रण आहे ते गाढसुद्धा येणार नाही. गरम वड्याचे मिश्रण छान प्रेस करण्याकरता एक वाटीला इथे मी तूप लावलेला आहे. या वाटीच्या साहाय्याने आपण हे मिश्रण जे आहे ते छान प्रेस करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला वडीचं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि प्लेनसुद्धा करून घ्यायचे आहे. गरम मिश्रण जर लगेच छान प्रेस केले तर यामध्ये अजिबात रेषा पडत नाही आणि आपल्या वड्यासुद्धा एकसारख्या बनतात. इथे वड्याचे मिश्रण 5 ते 7 मिनिट छान थंड झालेले आहे. आता लगेचच सुरीच्या साहाय्याने मी यामध्ये वड्याचा शेप कट करून घेते. तुम्ही सुरीऐवजी पिझ्झा कटरसुद्धा येथे यूज करू शकता. अशा प्रकारे वड्याचं मिश्रण थोडं गरम असतानाच याला वड्याचा शेप देऊन द्यायचा. तुम्हाला हवा असेल त्या शेपमध्ये तुम्ही वड्या कट करू शकता. इथे तिळाच्या वडीला छान शेप देऊन झालेला आहे. आता या वडीला थोडं गार्निश करूया. त्यासाठी मी इथे काजू सर्व वड्यांवरती लावून घेत आहे. तुम्ही काजूऐवजी कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. अशा प्रकारे सर्व वड्यांवरती आपण छान काजू लावून घेऊया. काजू लावल्यामुळे आपल्या वड्या एकदम सुरेख सुंदर दिसत आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे या वड्या. आता पुन्हा मी हलक्या हाताने या वड्या सुरीने कट करून घेतलेल्या आहे आणि आता सर्व वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आधीच वड्याचा शेप दिल्यामुळे वड्या निघायला आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता इथे किती मऊसूत आपल्या तिळगुळ वड्या तयार झालेल्या आहे. अशा प्रकारे आपण सर्व वड्या प्लेटमध्ये काढून घेऊया. खायला एकदम मऊसूत, अजिबात वेळ न लागणाऱ्या तिळगुळ वड्या संक्रांत स्पेशल आज आपण कविता's किचनमध्ये बनवणार आहेत. तर तुम्ही सुद्धा या वड्या यावर्षी संक्रांतीकरता जरूर बनवा. दरवर्षी तेच ते लाडू खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही या संक्रांतीला जरूर ट्राय करून बघा. खायला एकदम रुचकर, स्वादिष्ट आणि मऊ लागते.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. हॅपी मकर संक्रांत.